आमच्या अजून जॉईनिंगची कोणतीच प्रक्रिया पूर्ण झालेली नाही. त्यामुळे अनेक विद्यार्थी नकारात्मकतेच्या भावनात. आजपर्यंत MPSCच्या इतिहासामध्ये 500पेक्षा जास्त कट ऑफ कधीही लागला नव्हता. तसेच विद्यार्थ्यांमध्ये बेरोजगारपणा वाढत चाललेला आहे, यामुळे सुद्धा कट ऑफ वाढत चाललेले आहेत.
महाराष्ट्र लोकसेवा आयोग MPSC मार्फत दरवर्षी विविध पदांसाठी भरती प्रक्रिया राबवली जाते. लाखो विद्यार्थी या परीक्षेची तयारी करत असतात, महागड्या शिकवण्या लावतात, प्रचंड मेहनत घेतात. काही विद्यार्थी तर 10 ते 12 वर्ष या परीक्षेसाठी मेहनत घेताना आपल्याला पाहायला मिळतं. राज्यसेवा मुख्य परीक्षेचा नुकताच निकाल जाहीर झाला असून यावर्षी पहिल्यांदाच प्रत्येक प्रवर्गाचा कट ऑफ हा वाढताना पाहायला मिळतोय. त्यामुळे स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे विद्यार्थी चिंतेत सापडलेत. परीक्षेचा कट ऑफ वाढल्यामुळे विद्यार्थ्यांचा कस लागणार आहे. MPSCच्या कामकाजातील विलंब, निकाल जाहीर होण्यास झालेला उशीर आणि नियुक्ती लांबणीवरती जाणं अशा एक आणि अनेक समस्यांना विद्यार्थ्यांना दरवर्षी तोंड द्यावं लागत असतं. त्यात आता ही कट ऑफची वाढलेली चिंता. यंदा राज्यसेवा परीक्षेत वाढलेला कट ऑफ, त्याचा भविष्यावरती होणारा परिणाम, तसेच EWS प्रवर्गाच्या निकालात अचानकपणे झालेली घट या सगळ्याच महत्त्वाच्या मुद्द्यांवरती आधारित हा व्हिडिओ आहे. नमस्कार, मी अक्षता पवार, आपण पाहताय मुंबई आउटलुक. MPSCच्या राज्यसेवा परीक्षेचे पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा आणि मुलाखत असे स्वरूप असते. पूर्व परीक्षा ही फक्त पात्रता तपासण्यासाठी असते, तिचे गुण अंतिम गुणवत्तेत धरले जात नाही. राज्यसेवा मुख्य परीक्षेचा निकाल जाहीर झाला असून जुन्या पद्धतीनुसार ही शेवटची परीक्षा होती. तर MPSC तर्फे 27 ते 19 मे या कालावधीत राज्यसेवा मुख्य परीक्षा घेण्यात आली. यात 1516 विद्यार्थी मुलाखतीसाठी पात्र ठरले. तर दुसरीकडे परीक्षेच्या सुधारित पद्धतीमध्ये वर्णनात्मक स्वरूपाच्या 9 प्रश्नपत्रिका असतील. त्यापैकी मराठी आणि इंग्रजी भाषेच्या प्रश्नपत्रिका या प्रत्येकी 300 गुणाच्या असतील. तर मराठी किंवा इंग्रजी निबंधाची एक, सामान्य अध्ययनाच्या एकूण 4, वैकल्पिक विषयांच्या 2 अशा एकूण 7 प्रश्नपत्रिका प्रत्येकी 250 गुणांसाठी असतील. तर परीक्षा आणि अभ्यासक्रमाची रचना ही कालानुरूप नव्यानं करण्यात आली आहे. आता लागलेल्या कट ऑफ सोबतच गेल्या काही वर्षांमध्ये राज्यसेवा परीक्षेत वाढत गेलेल्या कट ऑफवर एक नजर टाकूयात. यावर्षी राज्यसेवेच्या परीक्षेमध्ये पहिल्यांदाच प्रत्येक प्रवर्गाचा कट ऑफ हा वाढतोय. तर यावर्षी खुल्या गटाचा कट ऑफ हा 507 असून SEBC 490 तर OBCचा 485चा कट ऑफ लागलाय. तर NTचा 463, EWSचा 445 तर SCचा 445.75 तर STचा 415 असा कट ऑफ लागलाय. राज्यसेवा परीक्षेच्या मागील 4 वर्षांच्या निकालावरती लक्ष घातले असता दरवर्षी कट ऑफ मध्ये वाढ होताना पाहायला मिळते. तर खुल्या वर्गाचा मागील 5 वर्षांचा कट ऑफ पाहूयात. 2018 मध्ये हा कट ऑफ 467 इतका होता, तर 2019 मध्ये 459 एवढा कट ऑफ होता. 2020 मध्ये हाच कट ऑफ 467, 2021 मध्ये 477 तर 2022 मध्ये 448 आणि 2023 मध्ये 475 असा कट ऑफ लागला. तर 2024 मध्ये हाच कट ऑफ 507 पर्यंत गेला. दरवर्षी 10 ते 15 गुणांनी कट ऑफ वाढत असतो. मुख्य परीक्षेमध्ये एक एक गुणही महत्त्वाचा असतो. दरवर्षी परीक्षेचा कट ऑफ हा वाढत असल्यानं विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी अधिक तयारी करावी लागणार आहे. मुख्य परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांची एका गुणासाठी मारामार होते. अनेक विद्यार्थ्यांना एक गुण कमी मिळाल्यामुळे त्यांना मुलाखतीचा टप्पा देखील गाठता येत नाही. वाढती टक्केवारी पाहता स्पर्धा कठीण होत चालली आहे. MPSCनं जून 2022 मध्ये राज्यसेवा परीक्षेची पद्धत व अभ्यासक्रमात महत्त्वपूर्ण बदल करण्याचा निर्णय घेतला. त्याची अंमलबजावणी ही 2023 पासून होणार होती. मात्र परीक्षेतील नवा बदल हा 2025 पासून लागू करावा या मागणीसाठी राज्यातील प्रमुख शहरांमध्ये विद्यार्थ्यांनी आंदोलन केली. त्यानुसार आता नवीन अभ्यासक्रमाची अंमलबजावणी ही 2025 पासून होणार आहे. केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या धर्तीवर हा बदल करण्यात आलाय. तर सुधारित पद्धतीत वर्णनात्मक स्वरूपाच्या 9 प्रश्नपत्रिका असतील. त्यापैकी मराठी आणि इंग्रजी भाषेच्या प्रश्नपत्रिका प्रत्येकी 300 गुणाच्या असतील. मराठी किंवा इंग्रजी निबंधांची एक, सामान्य अध्ययनाच्या एकूण 4, वैकल्पिक विषयांच्या 2 अशा एकूण 7 प्रश्नपत्रिका प्रत्येकी 250 गुणांसाठी असतील. परीक्षा आणि अभ्यासक्रमाची रचना ही कालानुरूप नव्यानं करण्यात आली आहे. EWS प्रवर्गाच्या निकालात अचानक घट का झाली हे देखील जाणून घेऊयात. राज्यसेवा मुख्य परीक्षेत खुल्या प्रवर्गाचा कट ऑफ हा 507.50 लागला, तर आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या मागास प्रवर्गाचा कट ऑफ हा 490.75 इतका लागला. इतर मागासवर्गीयांचा 485.50 तर आर्थिकदृष्ट्या दुर्बल म्हणजेच EBCचा कट ऑफ हा 445 इतका होता. मराठा उमेदवारांना आता SEBC किंवा पात्र असल्यास OBC असे दोनच प्रवर्ग उपलब्ध आहेत. मराठा उमेदवार आता EWS कोट्यातून बाहेर पडल्यामुळे EWS प्रवर्गातील स्पर्धक कमी झालेत. याचा परिणाम त्यांच्या कट ऑफ वरती झालाय. पुढील परीक्षांमध्ये EWSचा कट ऑफ हा आणखी कमी होत असल्याचं चित्र पाहायला देखील मिळू शकतं. तर येत्या काळामध्ये EWS प्रवर्गातील उमेदवारांना सुखीचे दिवस देखील येऊ शकतात. कमी गुणांवर सुद्धा निवड होऊ शकते असाही अंदाज एकंदरीत व्यक्त केला जातोय.
नमस्कार, मी प्रणव दबडे. माझी MPSCतून 2023 साली महसूल सहाय्यक या पदी निवड झालेली आहे. आज MPSC करणाऱ्या अनेक विद्यार्थ्यांना अनेक समस्यांना सामोरे जावं लागत आहे. आज आमची एक्झाम होऊन साधारणपणे 3 वर्षापेक्षा जास्त कालावधी झाला, अद्याप आम्हाला नियुक्तीपत्र भेटले नाही. आमची अजून जॉईनिंगची कोणतीच प्रक्रिया पूर्ण झालेली नाही. त्यामुळे अनेक विद्यार्थी नकारात्मकतेच्या भावनांमध्ये अडकत चाललेले आहेत. कारण परीक्षा होऊन 3-3 वर्षाचा कालावधी झाला तरी पण अजून आम्हाला नियुक्ती नाही. यावरती शासनाने काहीतरी विचार केला पाहिजे. तसेच MPSCचा मागच्या आठवड्यात कटऑफ लागला राज्यसेवेचा, तो कटऑफ अत्यंत जास्त लागला. म्हणजे आजपर्यंत MPSCच्या इतिहासामध्ये 500पेक्षा जास्त कटऑफ कधीही लागला नव्हता, पण MPSCचा ओपनचा कटऑफ 509 लागलेला आहे. यामुळे विद्यार्थ्यांमध्ये एक भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे. कारण स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्याला अनेक समस्यांना सामोरे जाऊन इतकी जर स्पर्धा व्हायला लागली असली तर त्याचा विचार केला पाहिजे. हा कटऑफ वाढण्याची कारणं मुख्यतः एकच विद्यार्थी ह्या परीक्षा क्षेत्रात अडकत जात आहे. म्हणजे मेरिटमधले विद्यार्थी फिरून फिरून तेच विद्यार्थी पोस्ट काढत आहेत. म्हणजे 2023ची एक्झाम झाली आमची, तोच विद्यार्थी 2023च्या एक्झामला पण आहे, तोच विद्यार्थी 2024च्या एक्झामला पण तोच विद्यार्थी आणि 2025च्या पण एक्झामला तोच विद्यार्थी. त्यामुळे इथं कुठंतरी जागेंची अडवणूक केली जाते. तसंच शासनाकडून जास्त पदे रिक्त असताना सुद्धा कमी जागेचं मागणीपत्र पाठवलं जाते. तसेच विद्यार्थ्यांमध्ये बेरोजगारपणा वाढत चाललेला आहे, यामुळे सुद्धा कट ऑफ वाढत चाललेले आहेत. त्यामुळे शासनाने काहीतरी एक चांगली भूमिका घेऊन याच्यावरती उपाययोजना केलेली पाहिजे.